बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या अंतर्गत सर्व उमेदवारांना सूचना करण्यात येते की या ठिकाणी नगर परिषदेमध्ये उद्या दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता स्वर्गीय कर्मवीर मामासाहेब जगदाळे समिती सभागृहामध्ये सर्व उमेदवारांसाठी चिन्ह वाटपचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व उमेदवारांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असे मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच यापुढे सर्वांना चिन्ह मिळाल्यानंतर प्रचार करताना आवश्यक परवाना घेऊनच सभा असेल, रॅली असेल किंवा काय प प्रसिद्धीपत्रक असेल करताना आवश्यक परवाना घेऊन कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचे व माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाचे उल्लंघन होणार नाही याची सर्व उमेदवारांनी खात्री करायची आहे. या ठिकाणी ज्या परवानगी द्यायच्या आहेत त्यासाठी आपण नगर परिषदेमध्ये सर्व टेबल्स, वाहन परवाना असेल, सभा परवाना असेल, रॅली परवानगी असेल त्यासाठी अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. तसेच कुणाची याबद्दल तक्रार असल्यास आचारसंहिता कक्ष देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. याचबरोबर मी मतदारांनाही आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपण आपल्या मतदानाचा आवर्जून हक्क बजवावा आणि या उत्सवात, या लोकशाहीच्या उत्सवात सर्व मतदारांनी हिरिरीने भाग घ्यावा. यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतपत्रिका ह्या तीन असणार आहेत. ते नगराध्यक्षपदासाठी फिकट गुलाबी रंगाची असणार आहे, जे जागा क्रमांक अ असेल त्यासाठी पांढऱ्या रंगाची आणि जागा क्रमांक ब साठी ची फिकट निळ्या रंगाची असणार आहे. तर एका मतदाराला प्रत्येक प्रभाग निहाय या प्रकारे नगराध्यक्ष, जागा अ आणि जागा ब असं तीन मत करण्यासाठी अधिकार असणार आहे. सर्वांनी आपला अधिकार हा बजवायचा आहे. तसंच या ठिकाणी नोटा बटन त्याचा देखील या ठिकाणी समावेश आहे. आपण वरीलपैकी कुणीही नाही हा देखील पर्याय या ठिकाणी समाविष्ट आहे. तसेच आपले ओळखपत्र पुरावा जो असतो या ठिकाणी चौदा पुरावे निवडणूक आयोगाने ग्राह्य धरलेले आहे, त्याची या माहितीपत्रक त्याचे बोर्ड्स या ठिकाणी आपण लावत आहोत. तर सर्वांनी त्या चौदा ओळखपत्र घेऊनच आपली ओळख निश्चित करून बोगस मतदान टाळण्यासाठी सर्वांनी ते I card, चौदा प्रकारचे कार्ड शासनाने निवडणूक आयोगाने निश्चित केलेले आहेत, तेच I card किंवा तेच कार्ड घेऊन आपण त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजवायचा आहे. तर पुनश्च मी सर्व मतदारांना विनंती करतो की आपण आपण आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजवावा.